अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार हा सगळ्या स्वामी भक्तांच्या अगदी आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला फक्त या एका झाडाखाली बसून गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. गुरुवारच्या दिवशी या झाडाखाली गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचल्याने तुमच्या आयुष्यातील गरिबीचा नाश होईल, दारिद्र्य समाप्त होईल. कितीही मोठं कर्ज असेल, कितीही मोठा कर्जाचा डोंगर असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. बघा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो गुरुवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. तुमची कुठलीही एखादी इच्छा अपूर्ण असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरांमध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते समाप्त होण्यासाठी आणि जे काही तुमच्या कामांमध्ये सतत येणारे अडथळे असतील तर ते अडथळे दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो गुरुवारच्या दिवशी विशेष आपल्याला करायचा आहे. बघा असं कुणीच नसेल खरं तर की ज्याने आयुष्यात कधी कर्ज घेतलं नसेल. प्रत्येकजण एकदा तरी आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कर्ज घेतो. कधी आपण लग्नासाठी घेतो, कधी मुलांसाठी घेतो, कधी त्यांच्या शिक्षणासाठी असेल, कधी स्वतःसाठी, कधी बिझनेससाठी, कुठल्या ना कुठल्या एखादं गाडीचा लोन असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा बऱ्याच वेळा आपण शेजारच्यांकडनं, आपल्या नात्यातल्या लोकांकडनंही आपण पैसे उसने मागतो, तेही एक प्रकारचं कर्जच होतं. घेताना खरं तर सोपं वाटतं, पण जेव्हा फेडण्याची वेळ येते तेव्हा नाकी नऊ येतात. आता कर्ज कसं फिटावं कसं किंवा कसं फेडावं हे कळत नाही. आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय गुरुवारच्या दिवशी केल्याने रोज कुठून ना कुठून का होईना पण तुमच्या घरात बरकत येईल, आर्थिक प्रगती होईल, आर्थिक प्राप्ती व्हायला सुरुवात होईल. बघा जिथे न येणारा पैसा, अडलेला जो पैसा आहे ना तो तुमच्या मार्गाने पुन्हा परत येईल. आता काय करायचंय तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सगळ्यात अगोदर एक छोटा तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, औक्षणाचं ताट घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, थोडीशी फुलं, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत आणि लाल पिवळ्या रंगाचा एक धागा घ्यायचा आहे म्हणजे कलावा. हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. औदुंबराचं झाड ज्याला कामधेनू असं म्हटलं जातं, औदुंबराचं जे झाड आहे यावरती साक्षात दैवी शक्तीचा वास आहे. माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा या झाडावरती सास आहे. तर आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे देखील याच झाडावरती वास करत असतात. महाराज प्रगट झालेले श्री स्वामी समर्थ महाराज ज्या झाडाखाली प्रगट झालेले आहेत ते म्हणजे औदुंबराचं झाड. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये औदुंबराच्या झाडाचं महत्त्व हे विशेष आहे आणि गुरुवारच्या दिवशी या झाडाचं महत्त्व जे आहे ते अनन्य कुठे आहे. म्हणून गुरुवारच्या दिवशी या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे पाणी घेऊन गेलेले आहात ते त्या औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. जो कुठला तुम्ही तिथे दिवा घेऊन गेलेले आहात, मातीचा, कणकेचा, कुठलाही, तर तो दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू तिथे अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. हे सगळं जसं विधियुक्त पूजन करतो हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपण जो लाल पिवळ्या रंगाचा कलावा घेऊन गेलेलो आहोत तो औदुंबराच्या एका फांदीला बांधायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा जर तुम्ही देवीच्या किंवा कुठल्या देवांच्या मंदिरामध्ये कधी तुम्ही गेला असाल, तिथे बघितलं असेल एक चुनरी असते, धागा असतो. आपण इच्छा प्राप्तीसाठी तो धागा त्या झाडाला गुंडाळून येत असतो, कारण की त्या धाग्याचं महत्त्व आणि त्या झाडाचं महत्त्व हे विशेष असतं. तसं गुरुवारच्या दिवशी औदुंबराच्या झाडाचं महत्त्व हे विशेष आहे. त्यामुळे आपल्याला हा जो धागा आहे तो त्याच्या फांदीला गुंडाळायचा आहे. गुंडाळत असताना तुमच्या जीवनात जे कर्ज असेल ते कर्ज फिटण्यासाठी तिथे विनंती करायची आहे किंवा जी एखादी इच्छा पूर्ण असेल, तुम्ही इच्छा प्राप्त होण्यासाठी हा उपाय करत असाल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तो धागा गुंडाळत असतानाच तुम्हाला त्या औदुंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर बसण्यासाठी तिथे जाताना एक आसन घेऊन जायचं, त्या आसनावरती बसायचं आणि गुरुचरित्रातील तुम्हाला आता जो अध्याय सांगते तो 11 वेळा वाचायचा. गुरुचरित्रातील 18वा, 18, गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तो मोजून तुम्हाला 11 वेळा पठण करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला वाचायचा आहे. एकदा वाचून झाला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात, पुन्हा पहिल्यापासून सुरुवात, असं 11 वेळा. बघा, 18वा अध्याय जो आहे हा आपल्या आयुष्याचं सोनं करणारा, दरिद्र संपवणारा, इच्छा प्राप्ती करणारा अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. असं म्हटलं जातं की गुरुचरित्राचं संपूर्ण जे सार आहे ते 18व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. मी स्वतःही सेवा केलेली आहे. असंख्य वेळा मी गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तो नेहमीच पठण करत असते. आणि तुम्हाला खरं सांगते, जेव्हा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात कराल तुम्हालाच तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्यासारखं वाटायला लागेल. ह्या अध्याय वाचत असताना तुम्हाला महाराजांचं संपूर्ण जे वर्णन आहे ते तुमच्या डोळ्यासमोर येईल. तसंच एक दिव्य शक्ती आपल्या अवतीभोवती संचार करत आहे, काहीतरी एक शक्ती, एक ऊर्जा आपल्याला मिळत आहे असं तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला स्वतःला जाणवायला लागेल. जसं तुम्ही 11 वेळा या अध्यायाचं पठण कराल ना,
मम्मी, ही बांगडी.
तसं तुम्हाला असंख्य पटीने त्याचा लाभ व्हायला सुरुवात होईल. तुमच्यामध्ये कुठली नकारात्मकता असेल, कुणाची नजर लागलेली असेल तर ती समाप्त होईल. पिशाच्च बाधांमधून तुमची मुक्तता होईल. इच्छित मनोकामना जी काही असेल तर ती पूर्ण होईल आणि तुमच्या आयुष्यातील जे अडथळे आहेत ते अडथळे दूर होतील. आता हा उपाय फक्त एक गुरुवार करायचा का तर नाही, हा उपाय तुम्हाला कमीत कमी 11 गुरुवार तरी करायचा आहे.
1, 2, 3, 4 असे सलग 11 गुरुवार. मध्ये समजा जर सुतक काळ असेल, सुवेर असेल किंवा जर मासिक धर्म आला असेल तर त्यावेळेसचा जो कुठला गुरुवार असेल तर तो तुम्हाला स्किप करायचा आहे आणि त्याच्या पुढचे जे कुठले गुरुवार येतील तर ते तुम्हाला काउंट करायचे आहेत. असे तुम्हाला सलग ओळीने 11 गुरुवार हा उपाय करायचा आहे. 11 गुरुवारांच्या आत कितीही मोठं कर्ज असेल तर त्यातून तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल. आता असं नाही की 1 करोड रुपयाचं कर्ज होतं आणि ते 11 गुरुवारांमध्ये संपलं, पण जिथे कर्जाचे हप्ते थकले होते, जिथे काहीच घडत नव्हते, जिथे काहीच होत नव्हतं, तिथे या उपायाने काहीतरी व्हायला लागेल, आर्थिक आवक वाढायला लागेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छाही पूर्ण व्हायला लागतील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. गुरुवारच्या दिवशी हा उपाय आवश्यक करा. याच्यासाठी औदुंबराचंच झाड लागणार आहे. आता विचारू नका की ताई पिंपळाचं किंवा वडाचं झाड चालेल का, तर नाही. गुरुवारच्या दिवशी 11वा अध्याय, गुरुचरित्रातील 11वा अध्याय हा तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाखाली बसूनच पठण करायचा आहे. लक्षात ठेवा, अध्याय वाचत असताना दिवा जो समोर लावलेला आहे तो पेटताच असावा. मध्ये हवेने वगैरे दिवा विझला तर पुन्हा प्रज्वलित करायचा आहे, पण अग्नीच्याच साक्षीने तुम्हाला हा अध्याय पूर्ण 11 वेळा वाचायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.